नमस्कार शेतकरी मित्रांनो, हीच ती चाळ जिच्यामध्ये आपण एक छोटीशी व्हिडिओ अपलोड केली होती, ज्याच्यामध्ये 30-35 के व्ह्यूज आपल्याला आल्या. त्याच्यामध्ये कमेंट देखील होते की आपली एक फुल व्हिडिओ याच्यावरती बनवली पाहिजे किंवा याची पूर्ण माहिती आम्हाला पाहिजे. तर आज आपल्याला बॅकच्या कॅमेऱ्याने पूर्ण याची माहिती जाणून घ्यायची आहे. बघू बॅकच्या कॅमेऱ्याने कोणती. आपण चॅनल सबस्क्राईब नक्की करायचं, व्हिडिओला एक लाईक नक्की करायचं आहे मित्रांनो. चला सुरुवात करू. तर मित्रांनो, ह्या बाजूने जर आपण चाळीचं लोकेशन बघितलं तर ही तो तो अंतर आपली जी चाळ आहे मित्रांनो, 40 फुटापर्यंत आपण चाळीचा जो शेडचा अंतर आहे म्हणजे पत्र्याचा अंतर आहे तो ठेवलेला आहे. मधला आपला कप्पा जो 30 फुटाचा आपला पूर्ण हा कप्पा आहे मित्रांनो. याला आपण अशा गजांचा देखील वापर केलेला आहे की ज्या पद्धतीने जो आपला कागदाचा झोळा आहे तो आपण आतून जाऊ शकत नाही आणि ह्या बिंदूपासून तर ह्या जो आपला अंतर आहे तो आपल्याला एक 1.5 फुटापर्यंत आपला अंतर हा आपण ठेवलेला आहे. याच्यासाठी जर बोलायला गेलं तर मित्रांनो, आपण ह्या पत्र्यासाठी आपण भीतीने एक बाजूने होता तर भीतीला एक बाजूने आपण कोणत्याही पद्धतीचा अँगल वापरलेला नाही आहे आणि ह्या बाजूने आपण एक बॉक्स पाईपचा वापर केलेला आहे जो 1730 किंवा 1800पर्यंत आपल्याला एक पाईप भेटतो मित्रांनो. याच्यासाठी आपण कोणत्या पद्धतीचा चाळीचा जर मुख्यतः वापर केला, आपण चौरस एकदा समजून घेऊया की कोणती पद्धतीची आपण जी आहे ती चाळ. तर हा जो मधला अंतर आहे आपला नुसता मी पूर्ण प्लेनेचा बोलतो, खोल फिटिंग नट फिटिंगच्या याच्यावरती, तर हा जो आपला 30 फुटाचा अंतर आहे आपल्याला अशा हाईटला जर आपण विचार केला तर जाळीला आपण 6.5 नसून तर 6 फुटाची आपली मधली जाळी आपण याच्यामध्ये ठेवलेली आहे आणि हा जो आपल्याला अंतर तो 4.5 फुटीचा आपण आपला हा अंतर हा असा रुंदीला पण ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये लांबी रुंदी लक्षात घेतल्यानंतर मित्रांनो, इथं अशा पद्धतीचा प्रत्येक ठिकाणी आपण दरवाजा पाडून एक दोन्ही बाजूंनी खिडक्यांचा देखील याला आपण कांदे काढण्यासाठी आपण याच्यामध्ये वापर केलेला आहे. शेडचा अंतर अशा पद्धतीने आपण समजून घेतोय. जर याचा विचार केला तर ही बारीक गेजची जाळी आपण वापरून हा जो पाईप आपला 1.5 इंचीचा आपण पाईप वापरला आहे, बॉक्स पाईप याला वापरलेला आहे आणि उभ्या सपोर्टसाठी आपण याला 2 इंचीचा जो आहे तो बॉक्स पाईप वापरलेला आहे, जो की आपल्याला 650, 700, 800 रुपयेपर्यंत सहजी 1.5 इंची हा भेटत असतो. याच्यामध्ये दुसरी गोष्ट आहे की ह्या पद्धतीच्या खिडक्या देखील आपण याला पूर्णपणे केलेला आहे. मटेरियलचा जर खर्च विचार केला नुसत्या आतमध्ये आणि बाहेरच्या शेडचा, म्हणजे 40 फूट शेड, 8 बाय 40चं शेड आणि 4.5 बाय 30ची जी आपली चाळ आहे, तर हिच्यासाठी आपल्याला पूर्ण जो खर्च असणार आहे आपला 60,000 रुपये, आपलीवाली 60,000 रुपये आपला नुसतं याच्यामध्ये सामान किंवा आहे तो इतर असणार आहे आणि एक 15-16 हजारापर्यंत आपली याच्यामध्ये मजुरी, म्हणजे पूर्ण आपली चाळ जी आहे ती 80,000 रुपयेपर्यंत पूर्ण चाळ आपली बनते, ज्याच्यामध्ये आपला 7-8 ट्रॅक्टर कांदा हा मोकळा याच्यामध्ये बसणार आहे. तर अशा पद्धतीची जी टेक्नॉलॉजी किंवा अशा पद्धतीची जी चाळ होती जिच्यावरती कमेंट देखील खूप आले, माहिती तुम्हाला आवडली असन, चॅनल सबस्क्राईब नक्की करायचं आहे, कारण की व्हिडिओ आपला खूप वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ पण आपल्या उपलब्ध आहेत. इकून देखील आपण याचं पूर्ण लोकेशन बघतोय आणि याच्यातून इथल्या पद्धतीने देखील अशा पद्धतीचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला कोणत्या